नमस्कार मित्र हो, शासकीय I T I Mumbai अकरातर्फे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. दरवर्षी प्रवेश घेण्यासाठी उपलब्ध असणारा संधाता म्हणजेच वेल्डर हा व्यवसाय. आजवर या व्यवसायाचे प्रशिक्षण घेऊन हजारो उमेदवारांनी आपले भविष्य उज्ज्वल केले आहे. चला तर मग या व्यवसायाची परिपूर्ण माहिती घेऊया. या व्यवसायाअंतर्गत शिकवण्यात येणारी कौशल्ये आणि वेल्डिंग पद्धती, जसे की arc welding, gas welding, gas cutting, T I G welding, M I G welding, plasma welding, flux core arc welding, submerge arc welding, laser beam welding, electron beam welding, friction welding, thermite welding, plastic welding यांचे परिपूर्ण कौशल्य आपणास शिकविले जाईल. त्याचबरोबर पाईप डिझाईन, पाईप जॉईंट्स तयार करणे, डेव्हलपमेंट, फॅब्रिकेशन ड्रॉइंग तयार करण्याचे कौशल्य आपणास शिकविले जाईल. शासकीय I T I Mumbai अकरामध्ये welder या व्यवसायासाठी राबविल्या जाणाऱ्या विशेषतम नवीन पद्धती, वेल्डिंग सिम्युलेशन सॉफ्टवेअर या ऑगमेंटेड रियालिटी मशीनद्वारे वेल्डिंगचा भरा भरपूर सराव करून, स्वयंमूल्यांकन करून वेल्डिंगचे सर्वोत्तम स्किल हस्तगत करणे, welding quality, welding metallurgy, welding test जसे की x ray test, ultrasonic test अशा प्रकारच्या आधुनिक पद्धती शिकून भविष्यात पुढे एक वेल्डर म्हणून काम न पाहता वेल्डिंग इन्स्पेक्टर, वेल्डिंग सुपरवायझर म्हणजेच निरीक्षक म्हणून काम करण्याची नवीन सप संधी उपलब्ध होईल. सौदी अरब, अबुधाबी, दुबई आखाती देशांमध्ये वेल्डर या व्यवसायाच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर त्या संबंधित welding qualification test, welder qualification test, procedure qualification record, five G welding, six G pipe welding test आणि त्यासाठी आवश्यक असणारी पात्रता यांची तयारी करून घेतली जाईल. तसेच वेल्डिंगचे आंतरराष्ट्रीय मानक म्हणजेच कोड्स अँड स्टँडर्ड्स यांचे विशेष ज्ञान आपणास देण्यात येईल, जसे की American Welding Society, American Society in Mechanical Engineers, Indian Boiler Regulation, Indian Institute of Welding Technology आणि इंडस्ट्रीमध्ये वापरली जाणारी रोबो रोबोटिक्स वेल्डिंग यांचा सराव व वेल्डिंग ऑटोमेशन यांची भरपूर तयारी आपणाकडून करून घेतली जाईल. त्याचबरोबर pressure vessel, boiler, heat exchanger, ship welding, heavy fabrication work यांसारख्या जॉबची परिपूर्ण माहिती व कौशल्य आपणास देण्यात येतील. यामुळे उमेदवाराचे वेल्डिंग क्षेत्रातील एक वेगळे स्थान निर्माण होऊन त्याला रोजगाराच्या नवनवीन संधी तयार होतील. तसेच एक वर्षाचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अप्रेंटिसशिप व विविध कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी आपणास उपलब्ध करून दिल्या जातील. वेल्डर हा एक वर्षाचा व्यवसाय केल्यानंतर सरकारी क्षेत्रामध्ये आणि खाजगी क्षेत्रामध्ये उपलब्ध असणाऱ्या नोकरीच्या संधी पुढीलप्रमाणे.
आणि नोकरी करायची नसेल तर तुम्ही स्वयंरोजगारही करू शकता. म्हणजेच वेल्डिंगचे वर्कशॉप तयार करून स्वतः फॅब्रिकेशन वर्क, घरगुती furniture, window, grills, shutter, doors, gates, लोखंडी शेड इत्यादीचे कामे करून तुम्ही स्वतः उद्योजक होऊ शकता व इतरांनाही रोजगार देऊ शकता. तर मित्र हो, असा आहे आपला वेल्डर व्यवसाय. चला तर मग शासकीय I T I Mumbai अकरामध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करून वेल्डर या व्यवसायात आपले भविष्य उज्ज्वल करूया. धन्यवाद.